करा. आपल्या कोपरगावला राज्यात एक नंबर बनवण्यासाठी येत्या 2 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. विजयी करा.
बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
तसेच प्रभाग क्रमांक 5 चे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार
कोपरगाव नगर परिषद निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे. जशी जशी मतदानाची तारीख जवळ येत आहे तशी तशी या निवडणुकीमध्ये रंगत पाहायला मिळत आहे. जे प्रभागातील उमेदवार आहे ते दारोदारी जाऊन प्रचार करताय. प्रचाराला देखील आता वेग आलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी प्रभाग क्रमांक 5 मध्ये जे आहे तर रॅली काढण्यात आलेली आहे आणि एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद जे आहे तर जनतेचा या भागात मिळतोय. प्रभाग क्रमांक 5चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहे घायतडकर, शोभा अशोक घायतडकर, त्यांचे पुत्र आहे डॉक्टर कुणाल घायतडकर आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकी या निवडणुकीमध्ये उतरण्याचा त्यांनी का निर्णय घेतलेला आहे. या सगळ्या गोष्टींची आपण चर्चा त्यांच्यासोबत करूयात. डॉक्टर पेशाने तुम्ही डॉक्टर आहात आणि तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे, नेमकं का?
आशुतोष दादा काळे साहेबांचं व्हिजन आणि जे आपल्या कोपरगाव प्रगतीवरती म्हणजे ज्याचं जे कोपरगावचं आपलं पूर्वी म्हणायचं का कोपरगाव कॅलिफोर्नियासारखं आहे आपलं पूर्वी, तर तेच आता परत होणार आहे. म्हणजे बारामती जसं फेमस आहे महाराष्ट्रामध्ये, बारामतीची खूप, तसंच काकासाहेब कोयटे आणि आशुतोष दादा आपले जे मार्केट आहे, व्यावसायिक बंधू असू नाही तर काही असू, तर त्यांच्यासाठी आशुतोष दादा काळे यांनी खूप सारी निधी इथं आणलेली आहे. आमच्या प्रभाग 5मध्ये पूर्वीचे नगरसेवकांनी काहीच केलेलं नाही, काहीच केलेलं नाही. इथे रस्त्याचा प्रश्न असू, नाल्यांचा ड्रेनेजचा प्रश्न असू, पाण्याचा प्रश्न असू, हे 5-5, 10-10, 20-20 वर्षापासून इथं रस्ते नव्हते. अंबिकानगर सारखे तिथे साईबाबांचं पावनभूमी, तिथं इतकं मोठं मंदिर आहे, लांब लांबून लोक इथे येतात, पण तिथं तुम्ही बघ जनता इतकी त्रस्त आहे. काही ठिकाणी तिथं पाण्याचं नगरपालिकेचं कनेक्शन नाही, तिथे पाणी येत नाही तिथे. तर हे सगळं बघितल्यानंतर विशेष वाटलं की कोपरगाव सारख्या ठिकाणी अंबिकानगर, तिथं आडाव वस्ती वगैरे, तिथं पाण्याचं कनेक्शन नाही, रस्ते नाही आहे. लोकांच्या घरासमोर अजून पावसाचं जे पाणी आहे ते ड्रेनेज लाईन घराच्या समोर मोकळी पडलेली. म्हणजे हे सगळं बघितल्यानंतर आणि मी वारंवार आरोग्य शिबिर म्हणा, मी आपल्या क्लिनिकवरती मी म्हणजे व्यसनमुक्त अभियान रन करतो वर्षाला मी.
आता सुरुवातीला तुम्ही आमदार आशुतोष काळेंचं नाव घेतलं. गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही बघतोय की तुम्ही समाजकारणामध्ये आहेत, राजकारणामध्ये आहेत, या माध्यमातून तुम्ही काही समाजकार्य केलेले आहेत का किंवा प्रभागासाठी काही केलं आहे?
केलेले आहेत ना. इथे मी सर्वरोग निदान शिबिर भरवलेलं आहे. आम्ही इथे गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात इथं होतो. इतर बी काही नवरात्र असो, हनुमान जयंती असो, इथं आम्ही एक परिवार आहे. इथे प्रभाग म्हणजे आमचा एक परिवार आहे. इथं आम्ही सर्व एकत्र येतो आणि मोठ्या प्रमाणे काही असलं तर सुखादुःखात आम्ही असतो. कधी पण फोन करू, कधी कसला असू, साईबाबा संस्थांचं काही काम असू, कधी बेड जर अवेलेबल नसेल, दादांना जर फोन केला आशुतोष दादांना, तर मिनिटात तिथं बेड अवेलेबल होतो.
आता खऱ्या अर्थानं जर बघितलं तर अंबिकानगर, वडांगळे वस्ती, अन्नपूर्णा नगर मोठा हा प्रभाग आहे आणि या ठिकाणी रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था आहे. जनतेने जर तुम्हाला जर संधी दिली तर तुम्ही पुढचं विजन तुमचं काय आहे, काय करणार प्रभागात?
आता कालच अंबिकानगरमध्ये आमदार साहेबांनी सांगितलं की अजून 1 ते 1.5 कोटीचा निधी इथे मंजूर झाला आहे. म्हणजे जे राहिलेले रस्ते मंजूर आहे, पण राहिलेले जे रस्ते आहे आता ते पण होणार आहे. म्हणजे जे गल्लीबोळातले रस्ते, ब्लॉक्स आहे, हे सगळं होणार आहे. ड्रेनेजचा खूप मोठा प्रश्न मार्गी लागतोय. 232 कोटीची जी योजना आहे ती मंजूर झालेली आहे. आता ते काम जोरात युद्धपातळीवर चालू आहे. तर जर आपल्या या नागरिकांनी मला निश्चितच मला विश्वास आहे की माझे प्रभाग क्रमांक 5चे नागरिक आम्हा दोघांना प्रचंड बहुमतांनी निवडून देणार आहे.
काय सांगाल?
विजय निवडून देणार आहे.
निशाणी काय?
घड्याळ घड्याळ.
काय काय आव्हान करणार प्रभागातील जनतेला?
काही नाही, त्यांनी आम्हाला निवडून द्यावा, विजयी करावा, आम्ही सर्व कामं करायला तयार आहेत दादांकडनं.
काय सांगाल आमची?
ह्या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलेलो आहोत. प्रभाग क्रमांक 5चे अनेक प्रश्न आहे. मी गेल्या 3 महिन्यापासून या प्रभागाचा सर्वे केला. सर्वे करत असताना मला अनेक अनुभव आले. तर जनतेचं असं म्हणणं आहे तर तुम्हाला जर आम्ही निवडून दिलं तर तुम्ही आमचे प्रश्न सोडवणार का? सर्वात प्रथम माझा प्रश्न असा आहे अंबिकानगरवासियांना, आज गेल्या 70 वर्षापासून तिथले रहिवासी रहिवास करत आहात. रहिवास करत असताना त्यांना ज्या समस्या आहेत त्या अजूनपर्यंत काही सुटलेल्या नाही. आणि प्रश्न जर सोडवायचे असेल तर दादांना आपल्याला बरोबर घेऊनच प्रश्न सोडवले पाहिजे. तर सगळ्यात मोठा संकल्पना असा आहे, 3 तारखेला ह्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्या प्रभागाचं काम चालू करणार आहोत.
राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय काकासाहेबजी कोयटे तसेच नगरसेवक पदासाठी शोभा घायतडकर ताई आणि अमितजी आगलावे दादांनी हे जे दोन उमेदवार निवडले आहेत, अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी आपल्याला उमेदवार दिलेले आहेत, जे की पैशाने मोठे नाही तर मनाने मोठे आहे. गरिबांच्या समस्या जाणून घेणारे, गरिबांपर्यंत पोहोचणारे. आज आमच्या अंबिकानगरचा असा प्रश्न आहे की तिथं 15 वर्षापूर्वी ही अंगणवाडी नव्हती आणि आज पण अंगणवाडी नाही. अंगणवाडीसाठी मी खूप सारे प्रयत्न केले परंतु त्याला यश मिळालं नाही. जिल्हाधिकाऱ्यापर्यंत जाऊन आले पण अंगणवाडी काही तिथं मंजूर झाली नाही. कोल्हेताईंना सुद्धा मी अर्ज दिलेला आहे पण त्यांनी मनावर घेतलं नाही. आणि इथून पुढं मला जनतेला एवढंच आव्हान आहे का सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रचंड बहुमतांनी या तिन्ही गटाला निवडून द्यावे आणि विजयी करावा. धन्यवाद.
आपलं नाव काय?
श्वेता गौतम त्रिभुवन.
बोला बोला.
माझं नाव अनिता कळमकर. मी राहणार अंबिका नगरची. सध्या मी म्हणजे अन्नपूर्णा नगरमध्ये राहते. माझं हे मत आहे का दादांनी जे बी निवडले, आपली माणसं खूप छान निवडले, तर सर्व सर्व नागरिकांनी त्यांना बहुमताने विजय करावे हीच माझी विनंती.
प्रभागातील जनतेला काय आव्हान तुम्ही करा?
मी असं आव्हान करतो की तुम्ही माझ्या समोरचा जो उमेदवार आहे तो काय कॅटेगरीचा आहे, तो काय करू शकतो, तुम्हाला अवेलेबल तो सापडू शकतो का? माझ्यासारखा सर्वसामान्य फाटका माणूस तुमच्यासाठी सदैव जनतेसाठी 24 घंटे उपलब्ध आहे. तुम्ही हाक द्या, मी सदैव तुमच्याबरोबर आहे. मी गेल्या अनेक दिवसापासून आदिवासी समाजाचं काम बघतो. मी तुम्हाला एक 5 कामं सांगतो. भंडारदरा धरणाचं नामकरण मी घरात बसून करू शकतो, तर तुमच्या प्रभागाचा विकास करण्यासाठी घरात बसून तर नाही पण जनतेत उतरून मी करू शकतो.
नक्कीच आपण जर या ठिकाणी बघितलं तर शोभा अशोक घायतडकर ज्या उमेदवार आहे, महिला उमेदवार, त्याचबरोबर अमित आगलावे हे दोन उमेदवार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी प्रभाग क्रमांक 5 मध्ये जे आहे तर रॅली काढण्यात आलेली आहे आणि एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद जे आहे तर जनतेचा या भागात मिळतोय. डॉक्टर कुणाल घायतडकर गेल्या अनेक वर्षांपासून समाजकार्यामध्ये, राजकारणामध्ये आहेत आणि या ठिकाणी जनतेने जर संधी दिली तर आम्ही दुसऱ्याच दिवसापासून कामाला लागू आणि प्रभाग क्रमांक 5चा चेहरा मोहरा बदलू या ठिकाणी अशाच प्रकारचं आश्वासन आणि या ठिकाणी खात्री डॉक्टर कुणाल घायतडकर यांनी दिलेली आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, my news, Kopargaon.